अग रत्न सारखी, अग रत्न सारखी जतन केली. अग चिमणी माझी उडून गेली, चिमणी माझी उडून गेली. रत्न सारखी जतन केली, रत्न सारखी जतन केली. चिमणी माझी उडून गेली, चिमणी माझी उडून गेली. माझी आई रडते, माझी आई रडते पदराला धरून. माझी आई रडते पदराला धरून. हे गाणं खरंच नाचायसारखं गाणं नाही, वनवासी गाणं आहे. हेच गाणं जर इमोशनल म्हणलं तर डोळ्यात पाणी येतं. म्हणून माझी आई रडते पदराला धरून, माझी हरण चालली कळप सोडून, चालली कळप सोडून.
म्हणून बघा, ती चिमणी आपण माटी लावत असताना तो बाप काय करतो? माझा बाप रडतो, माझा बाप रडतो मंडप धरून. राहुल दादा राजपूत यांच्याकडून 51 रुपये. तो चिमणी उडून गेले काय? नाही, राहुलची मला गॅरंटी. अनिकेत आणि राहुलच्या मैत्रीसाठी एक सुंदर असं गाणं होईल मित्र वनव्यामध्ये. म्हणून माझा बाप रडतो मंडप धरून, माझा बाप रडतो मंडप धरून. ए, आवाज असं इकडे. थांग गोरे, एवढी ऍक्शन करून मा बाप रडतो, मला नाही वाटत तो बाप रडायला लावशील. मला नाही वाटत गॅरंटी बाप रडायला लावशील म्हणून तू. हा? पाय बरं, तो लग्नाच्या मंडपाचा खर्च माझ्याकडे, फक्त लग्न लोक टिकून राहील. म्हणून माझा बाप रडतो मंडप धरून, माझं हृदयामधलं काळी मला चाललं सोडून, हृदयामधलं काळी मला चाललं सोडून.
चिमणी माझी उडून गेली, चिमणी माझी उडून गेली.
म्हणून माझा दादा रडतो, माझा दादा रडतो,
माझा दाद्या दाद्या,
माझा दादा रडतो.
माझा दाद्या दाद्या.
तुम्ही दोघी याच्याकडे तोंड काढता का?
चांगलं चुप राहतो. हे कोणतं रडणं आहे? म्हणून बघा, बहीण भावामध्ये, घरामध्ये बहीण भाऊ जर असले महाराज, बहीण भावामध्ये सतत नेहमी भांडण होत असतात, नेहमी दोघांचा रागराग होत असतो. पण सगळ्यात जास्त ती बहीण त्या भावाला प्रेम करते महाराज. आणि ज्यावेळेस ती बहीण त्या भावाला सोडून जात असते ना, ती बहीण त्या भावासाठी रडते महाराज. म्हणून माझा दाद्या रडतो.
माझा दाद्या दाद्या.
आणि ह्या गाणं जर मला म्हणायचं आवड आली असेल, हा खाजेकर दादा यांच्यापासून 10 रुपये दिले आमच्या मुरलीबाईसाठी. माझा दाद्या रडतो.
माझा दाद्या दाद्या.
हा, वन्स मोर. माझा दाद्या रडतो.
माझा दाद्या दाद्या.
दाद्या ढवळं झालं तरी उडी आणतो. म्हणून माझा दाद्या रडतो गळ्यात पडून, माझी सोन्याची बाहुली मला चालली सोडून, सोन्याची बाहुली मला चालली सोडून.
चिमणी माझी उडून गेली, चिमणी माझी उडून गेली.
रत्न सारखी जतन केली, रत्न सारखी जतन केली, चिमणी माझी उडून गेली, चिमणी माझी उडून गेली,
चिमणी माझी उडून गेली.
चिमणी माझी उडून गेली. म्हणून बघा, या गाण्यामध्ये सगळ्यात जास्त व्हायरल झालेला मुखडा, सगळ्यात जास्त व्हायरल झालेलं हे गाणं. आणि हे गाणं व्हायरल का झालं? इंस्टावर बऱ्याचशा लोकांनी रील बनवल्या, मुलांनी रील बनवल्या. आणि रील बनवताना काय केलं माहितीये का? डान्स केला या गाण्यावर, पण गाणं थोडं वेगळ्या अर्थाने वळल्या गेलं. या गाण्यात काय सांगितलंय? आवाजाची होती कसं होत? अग ज्याची होती बाई, आई शपथ इमानदारीने सांगतो तुला, तो हात धरला म्हणून बरं आहे, नाही तर दुसरी जर हात धरला असता ना, तुला माहित नाही इमलबाई कशी म्हणून.
इकडे इकडे. जर कधी बाय अंकेशने काही राडा केला.
अख्ख्या गल्लीत घोडे.
अरे ए मेल्या, त्याला राडा करा आख्या गल्लीत घोडे. का रे, मला सांगा, त्याला बिगर लागणार ठेवतो का? हा होय रे.
बोल ना आता, बोल ना.
होऊ दिना, होऊ दिना मेल्या, मंडप टाकेले, जेवण बिवण झाले सारे, होऊ दिना, लागू दिना, आमच्या दोघांचं तू काऊन जळतो?
आम्ही सांग.
आम्हाला जाऊन सांग थोडस.
तू 8 दिवस नांदून पाय म्हणतो, कळेल तुला.
भैया, तुझ्या आईची शपथ घेऊन सांगतो, फक्त 8 दिवस नांदून पाय.
हा. आणि मी बी नांदून दाखील.
नांदून जाशील.
कुठे द्यायची आई?
9व्या दिवशी पाचशे घेशील म्हणा.
भैया.
करता का हो मला तुमची सून करता का? नांदून दाखील, सारे येतं मला साहेब बी चट, तुम्हाला काहीच करून देणार नाही मी.
ए ए ए झुमर अक्का, तू 9 दिवस नांदणार नाही, 9व्या दिवशी पाशी घेशील.
काय बोला ना भाऊजी. हा. कोण, मी का?
अहो
भाषण नाही घेणार मी.
अहो, तू नाही घेतली ना भैया आयुष्य.
हा.
हा हा, पोराचा मामा येत अशी काडी लावायला. म्हणून माझा दादा रडतो, आवाजाची होती त्यानंच नेली, आवाजाची होती त्यानंच नेली, आम्ही लावलेली माया आज वायाला गेली, लावलेली माया आज वायाला गेली.
चिमणी माझी उडून गेली, चिमणी माझी उडून गेली,
चिमणी माझी उडून गेली, चिमणी माझी उडून गेली.
चिमणी माझी उडून गेली, चिमणी माझी उडून गेली.
म्हणून बघा, खरं सांगायला हरकत नाही महाराज, मी नाव सांगणार नाही, पण काही काही लोकांना इतकं कळत नाही महाराज, हे पोरं आहे का पोरी हे सुद्धा डोक्यात राहत नाही. आता मध्यंतरी मी नाव नाही सांगत, माझ्याकडे एक मुलगा नाचर होता आणि त्याला एक मेसेज यायचे सतत, हाय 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 हाय, पाठीत राहिला, बोलत राहिला. एक दिवस ते होतं, मग काका, मला तो काका म्हणायचा, म्हणजे काका मला लईच परेशान करतो हा, मग आपल्याकडे सोपा चालला, मला एक काम कर, मला पैसे माग. त्यांनी पैसे तर नाही पैसे मागितले, पण त्यांनी एवढं नाही म्हणा, म्हणे मग एक काम कर, मला ना बॅलन्स मार. त्यांनी 2500 रुपये एक वर्षाचं बॅलन्स मारून दिलं. बॅलन्स मारून घेताना ब्लॉक करून टाकलं, लगेच ब्लॉक. म्हणे बॅलन्स मारून घेताना ब्लॉक करून टाकलं. नंतर त्याचा मला फोन, मला फोन म्हणे काका, तू बी मला काका म्हणायला लागला. म्हणे काय काका, आपलं एक वेळ झालं. म्हणलं काय? म्हणे मी बॅलन्स मारला पण माझ्या संग बोलत नाही. म्हणलं तुझं लय अवघड झालं. म्हणलं ते असं झालं आता, अहो ज्याची होती त्यानंच गेली. तू मारलेला बॅलन्स आज वायाला गेला, मारलेला बॅलन्स आज वायाला गेला हो.
मारलेला बॅलन्स आता वायाला गेला, मारलेला बॅलन्स आता वायाला गेला.
ही चिमणी माझी उडून गेली, चिमणी माझी उडून गेली.
माझी उडून गेली,
हे चिमणी माझी उडून गेली, चिमणी माझी उडून गेली.
माझी उडून गेली, माझी उडून गेली.
अग रत्न सारखी जतन.